नमस्कार, मी विकास जाधव, महाराष्ट्र निर्माण सेनाचे भिवंडी तालुका अध्यक्ष. आपण आज उभा आहे सार्वजनिक बांधकाम उपविभाग भिवंडी यांच्या अंतर्गत येत असलेला रस्ता अंबाडी वज्रेश्वरी शिरसाट या रस्त्यावर गेले अनेक वर्षापासून ही अवस्था आहे. हे बघा स्टील, हे स्टील वर्षानुवर्षे बाहेर पडतो. दरवेळेस आम्ही आंदोलन करतो आणि नंतर हे स्टील तातूर पद्धतीने काम करून सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे अभियंता करत असतात. त्यांना कितीही या रस्त्यावर त्यांना कुठल्याही प्रकारची काळजी पडलेली नाही. तर ह्या रस्त्यावर हे बघा, आयवा कसे मोठे मोठे वाहनं चालू असतात. एवढे वाहन चालू असून सुद्धा रस्त्याची अवस्था एवढी खराब का ह्या रस्त्यावर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि या रस्त्यावर हे खड्डे न भरताना वर्षानुवर्ष, हे पावसाळ्याचे पण खड्डे भरले नाही, पावसाळ्यानंतर गेल्यानंतरही डांबराने खड्डे भरले नाही. आणि हे खड्डे न भरल्यामुळं हा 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 बघा, हा स्टीलचा, हे बघा, हे किती किती मोठं हे बघा, या स्टीलला किती वाहनांचा अपघात झालेले आहेत, किती लोक अपघातात जखमी झालेले आहेत. आणि ते मला असं वाटतं सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे अभियंता कोणातरी जीव जाण्याची वाट बघत आहेत. ह्या रस्त्यावर करोडो रुपयाची कामं येत असून, मंजूर असून कामं होत असतात, परंतु कामं करत नाही. त्याला जबाबदार कोण? सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे सर्वस्वी जबाबदार आहेत. तुम्हाला एक सांगतो, आता ही या रस्त्यावर वैष्णवी कन्स्ट्रक्शन या रस्त्यावर किलोमीटर 3800 ते 4100, म्हणजे डिवाइन स्कूल ते सैताने पूल याच्या अंतर्गत रुंदीकरण आणि डांबरीकरण हा याचे अमाऊंट 2,36,80,517 रुपयाचे काम मंजूर होतं. परंतु त्यांनी कुठलंही काम न करताना, हे काम न करताना त्यांनी त्याचा सर्व निधीचा अपहार केलेला आहे. आणि दुसरंही काम हर्षद गंदे याच्या नावावर आहे. ह्याच रस्त्यावर किलोमीटर 41 ते 44 500 हे काम हे 2,41,229,890, म्हणजे कोट्यावधीची कामं येऊन सुद्धा हे कामं होत नाही. हे कशामुळे होतात? हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता जे पण इंजिनियर लोक काम करतात ते भिवंडी तालुक्याच्या लोकांना गृहीत धरून पाहिजे तसं आपल्या इथं स्थानिक जे पण ठेकेदार आहेत त्यांनाही हाताशी धरून याचा पूर्णपणे भ्रष्टाचार चालू आहे. आणि हा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आपण स्थानिक जनतेने जागृत झालं पाहिजे. आणि आपण जर जागृत झालो नाही, आपण जर काय बोललो नाही, तर याच्यापुढे आपल्याला हे खड्ड्याचा सुद्धा रस्ता भेटणार नाही. हा रस्ता नाल्यांचा होईल, कारण याचं पाणी सुद्धा रस्त्यावर वाहतं. ही गटाराची कुठलीही सुविधा नाही या रस्त्यावर. आणि असंच हा आपण दुर्लक्ष केल्यामुळं भिवंडी आज परिणाम आपण काय बघतो हे सर्वांना माहीत आहे. म्हणून मी सर्व जनतेला आवाहन करतो का काम करून घेण्याची जबाबदारी आपली आहे, इंजिनियर लोकांची पैसे खायची जबाबदारी आहे. कारण ते पैसे कसे मिळणार हे बघणार. कारण सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता याच्या इंजिनियरांना भिवंडी चुकून राहिलेले अधिकारी आहेत. हे वर्षानुवर्ष म्हणजे त्यांची 80% सर्व्हिस ही भिवंडी तालुक्यात गेलेली आहे आणि भिवंडी तालुक्याची कामं का होत नाही ही त्यांनी चौकशी केली पाहिजे. अशीच कामं प्रत्येकाने घेऊन ठेवून वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष तीच कामं करतात आणि त्याचा पूर्णपणे भ्रष्टाचार होतो. म्हणून मी एक आवाहन करतो सर्व जनतेला का सर्वांनी एकत्र येऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात मोठा मोर्चा आंदोलन करा, आंदोलन करा आणि याही केलेला भ्रष्टाचार उघडकीस आणा, हीच मी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप्पा बोला.
आता माननीय विकास जाधव अध्यक्ष मनसे तालुका अध्यक्ष भिवंडी तालुका अध्यक्ष यांनी व्यवस्थितरित्या आपल्याला सगळ्यांना समजून सांगितलेलं आहे. हे रस्त्याचं काय चाललं आहे? रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते? भिवंडी वाडा रोड तसाच, अंबाडी ते शिरसाट रोड तसाच. काय चाललंय ही परिस्थिती? आता त्यांनी जवळजवळ किती कोटीचं सांगितलं तुम्ही मला?
जवळजवळ 5 कोटीचा.
5 कोटीचा इथून तर वज्रेश्वरीपर्यंत अजिबात रस्ता झालेला नाही. आणि ते पैसे काढले कोणी? गीतेने काढले काय? सुनील पाटलाने काढले काय? हे भ्रष्टाचारी अधिकारी काय ठेवले तिथं? हे जर ताबडतोब थांबलं नाही तर आम्ही येत्या 15 दिवसात ही सर्व या परिसरातली जनता आंदोलन करू आणि त्याला जबाबदार सरकार राहील. हे माननीय मुख्यमंत्री राहतील, महसूल मंत्री राहतील, बांधकाम मंत्री राहतील, हे सगळ्यांना जबाबदार ते राहतील. आणि या भागाचा विकास जो थांबला आहे त्याला जबाबदार हे सरकार आहे. आणि हे जे पैसे काढतात, की त्याच्यावर किती आंदोलनं केली. मागं पंकज गायकवाड यांनी आंदोलन केलं कवाडला, तिथं सुद्धा ही परिस्थिती आहे. आणि प्रत्येक पक्षाने त्यांच्या विरोधा पक्षाने या नुसतं आंदोलन करायची का? आणि हे चाललंय का बीजेपी सरकारचं? आणि यासाठी या तारा बघा, किती ॲक्सिडेंट झालेत, किती लोकांचे टायर फुटलेत, किती लोकांचे गाड्यांचे सस्पेन्शन केलेत. रोज रहदारी करणाऱ्या लोकांची काय अवस्था आहे. आणि कोणताही अधिकारी, कोणताही पदाधिकारी याच्यावर लक्ष देत नाही. फक्त जो पैसा येईल या अधिकाऱ्यांची साठवणूक करण्याचं काम चालू आहे आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे. जनतेने सगळ्यांनी एकत्र येऊन हे आंदोलन छेडलंच पाहिजे अशी मी सगळ्यांना ग्वाही करतो. रामकृष्ण हरी.
आताच तालुक्याचे अध्यक्ष विकास भाऊ यांनी एक चांगल्या प्रकारे एक प्रखर असं मत व्यक्त केलं की सध्या ज्या आपल्या विभागामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा आपले जे आपण बोलतो जे आपल्या जनतेतून निवडून गेलेले जे राजकारणी असतील, पदाधिकारी असतील, यांनी जे आपल्या विभागाकडे जे पूर्णपणे जर दुर्लक्ष केलं आहे त्याचा लेखाजोखा चांगल्या प्रकारे आप्पांनी असेल, विकास भाऊंनी मांडला.
की आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने आपल्या विभागातील रस्त्यांवर किती खर्च केले आणि त्या खर्चातून आपल्याला कशा प्रकारचे रस्ते उपलब्ध झालेत किंवा जनतेला जर मिळू दिलेत, याचा खरंच चांगल्या प्रकारचा लेखाजोखा दिला. एक जर 3 ते 4 किलोमीटरमध्ये जर 5 कोटीचा निधीचा जर वापर होत असेल तर त्या पद्धतीचे रस्ते आज आपल्याला मिळतात का, हे बघणं जनतेचं खरंच एक आज आवर्जून जनतेने याच्यामध्ये लक्ष घालावं. आणि जर आपल्याला त्या त्या पद्धतीने जर क्वालिटीचे रस्ते मिळाले असते तर आजची अवस्था नसते. तिथे रहदारी करणाऱ्या कितीतरी लोकांना याचा त्रास होतोय. उद्या एखादा अपघात झाला तर त्याच्यामध्ये एखादा मृत्यू झाला तर याला जबाबदार कोण राहील? याला सगळ्यांना जबाबदार आहे सार्वजनिक बांधकाम विभाग हाच याला जबाबदार असेल. तिथले डेप्युटी इंजिनियर असतील, तिथले जेई असतील, यांच्या आशीर्वादानेच आजपर्यंत.